पुण्यातल्या 40 एकर जमीन घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमिनीची विक्री करणाऱ्या Sheetal Tejwani, अमेडिया कंपनीतील Parth Pawar यांचा भागीदार Digvijay Patil आणि सहदुय्यम निबंधक Ravindra Taru यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुद्रांक शुल्क बुडवून राज्य शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. दरम्यान या प्रकरणात महसूल अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय.
शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले 6 कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.